नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सर्व शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे आणि संच मान्यतेसंदर्भातील नवीन जी आर आलेला आहे. तर तो जी आर नेमकं काय आहे आणि त्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला संच मान्यतेसंदर्भातील निकष कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा मित्रांनो, जी आर आलेला आहे आणि जी आर मध्ये संच मान्यतेचे सुधारित निकष काय आहे अशा प्रकारचा जी आर आहे. आणि हा जी आर जो पब्लिश झालेला आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे एक दोन दिवसापूर्वीचा जी आर आहे. तर या जी आर मध्ये संच मान्यतेचे निकष नेमके काय दिलेले आहे ते महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. पूर्ण जी आर आपण या ठिकाणी बघणार नाही. तर बघूया आपण खाली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम नियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यासाठी संदर्भातील क्रमांक एक अन्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, दोन अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचा जो काही शासन निर्णय होता की ज्यामध्ये नवीन शाळा सुरू करणे असेल, वर्ग जोडणे, त्यानंतर sanch manyata या संदर्भातली संपूर्ण माहिती त्या जी आर मध्ये होती. तरी पण अनेक अडचणी येत होत्या आणि त्याच अनुषंगाने एकोणीस सप्टेंबरला नवीन जी आर आलेला आहे आणि निकष यामध्ये बदललेले आहे. तर त्यानुसार आता जे निकष बदललेले आहे तर ते निकष नेमके काय असणार आहे ते बघूया आपण या ठिकाणी. तर बघा, सर्व बाबींचा सर्वकष विचार करून राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, शाळांमध्ये संरचनात्मक बदल करणे इत्यादी शासन इत्यादी बाबत शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय होता तर त्या शासन निर्णयानुसार राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, शाळांमध्ये संरचनात्मक बदल करणे, तर या बाबी संदर्भातला हा जी आर होता आणि त्याच्यामध्ये अजून सुधारणा करून नवीन जी आर गव्हर्नमेंटने आणलेला आहे. तर यानुसार नेमकं या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे ते पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी उपरोक्त पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश खालीलप्रमाणे आहेत. काय निर्देश दिलेले आहेत ते बघूया आपण खाली. बघा, या ठिकाणी माध्यमिक शाळा मुख्याध्यापक पदासाठी तरतुदी. तर या ठिकाणी पहिली ते पाचवी ते इयत्ता दहावी, त्यानंतर पहिली ते पाचवी ते इयत्ता बारावी आणि आठवी ते दहावी आणि आठवी ते बारावी. पदसंख्या मुख्याध्यापक विद्यार्थी संख्या शंभर विद्यार्थ्यामागे एक मुख्याध्यापक पद मंजूर केले जाणार आहे, पदांची संख्या एक. तर अशा प्रकारे यामध्ये मोठा बदल झालेला आहे. आता शंभर विद्यार्थी संख्येमागे एक मुख्याध्यापकाची निवड केली जाणार आहे. त्यानंतर थोडं खाली बघूया आपण. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, उक्त तक्तामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. जर एखाद्या शाळेतील मुख्याध्यापकाचं पद हे अतिरिक्त जर ठरत असेल तर त्यांना व्यवस्थापनाच्या इतर ज्या काही शाळा आहे तर त्यामध्ये समायोजित करण्यात यावं. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकांच्या सेवानिवृत्ती अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेत सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचे पद हे देय होत नसल्यास सदर पद व्यपगत करावे. तर मित्रांनो अशा प्रकारे आहे की जर अतिरिक्त पद ठरत असेल मुख्याध्यापकाचं तरी पण त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत त्यांना त्या पदावर ठेवण्यात यावे आणि सेवानिवृत्तीनंतर जर मुख्याध्यापकाचं पद हे रिक्त असेल तर त्या शाळेची पटसंख्या किती आहे आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे की शंभर पटसंख्या जर नसेल तर ते पद त्या ठिकाणी भरल्या जाऊ नये. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट संच मान्यतेसंदर्भात या ठिकाणी या जी आर मध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मुख्याध्यापक हे पद जरी अतिरिक्त ठरलं असेल तरी पण त्यांना निवृत्तीपर्यंत त्याच पदावर ठेवण्यात येईल असे या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.